Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण भजन या विषयावर करणार आहोत. भजन म्हणजे भक्तिभावाने देवतांच्या नामाचे केलेले स्मरण म्हणजे भजन. खरंच भजन किती आत्म्याला एक शांती देऊन जातं, एक आनंद देऊन जातो आणि एक उत्साह देऊन जातो. माणूस कसा संकटात असताना, आजारी असताना, वय झाल्यावर देवाचं नाव तर घेतोच, पण ज्यावेळेस आपण धडधाकट आहोत, तंदुरुस्त आहोत, सर्व सर्व आपल्याकडं आहे आणि त्यावेळेस आपण देवाचे नामस्मरण घेतो, ते खरे नाव, ती खरी पूजा, ती खरी अर्चा अर्चना. आता माझ्या मैत्रिणी कमलताई वाजे, त्या हे भजन करतात, त्यांचे एक भजनी मंडळ आहे आणि म्हणजे एवढं त्यांना आवड आहे या भजनाची की त्या खूप सुंदर गातात, त्यांचे महिला मंडळ खूप छान गातात आणि त्यांचे मी व्हिडिओ तुम्हाला करून पाठवणार आहे. तर भजन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्या घरामध्ये राग, द्वेष, ताणतणाव बिलकुल नसतो. त्या घरातलं वातावरणच एकदम शुद्ध आणि पवित्र असतं. आपल्या संतांनी, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज या सर्वांनी आपल्या पूर्वजांना शिक्षण नसतानाही भजन कीर्तनाच्या द्वारे त्यांनी त्यांची त्यांना धर्मसंस्कार आणि नीतिमूल्ये याची शिक्षण दिले. भजन केल्यामुळे आपल्या आपल्यातील नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता वाढीस लागते आणि आपल्याला कळतं की प्रेम, दया, करुणा, प्रामाणिकपणा याचं हेच आपलं जीवन आहे आणि ह्या गोष्टींचं आपल्या जीवनात किती महत्त्व आहे. भजनाचे एक एक शब्द जर आपण मन लावून ऐकलं ना तर खरंच ते कानाला मधुर लागतात, पण आपल्या आत पण परिवर्तन घडवतात, आपल्यामध्ये पण संयम येतो.
शांती वाढते आणि आपल्याला एक सुंदर असा अनुभव येतो. तर तुम्ही आता मी हे भजन तुम्हाला पाठवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की तुम्ही याचा आस्वाद घ्या आणि बघा त्या किती छान भजन म्हणतात आणि किती सुंदर देवाचं नामस्मरण करतात. कारण कष्टात असल्यावर तर माणूस देवाचं नाव घेतोच, पण चांगलं असताना देवाचं नाव घेणं आणि देवाची भजनाद्वारे त्याचा धावा करणं, त्याची आराधना करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप छान कार्य करतायत त्या कमलताई वाजे. तर नक्की तुम्ही मी पाठवलेले आता व्हिडिओ बघा, चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. Thanks for watching. God bless you.